रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज नेमका काय बदल झालेला आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या आवकेमध्ये वाढ झालेली आहे. एकशे पंचवीस कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार सातशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले. तर सरासरी कांदा दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर गोल्टा एक हजार चारशे रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये क्विंटल मागे पाचशे रुपयांची सुधारणा आज बाजारभावामध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.